रक्षाबंधनाला भावाला राखी बांधायला गेलेल्या बहिणीचा भाऊजाईने अपमान केला, पण त्यानंतर घडलं असं जे पाहून संपूर्ण देशाला आश्चर्याचा धक्का बसला. म्हणतात ना, या जन्मात केलेल्या वाईट गोष्टीची शिक्षा तुम्हाला लगेच मिळते. अगदी तसंच घडलं. भाऊजाई ननंदेला वाईट बोलली, पण ज्याची शिक्षा तिला 2 मिनिटात मिळाली. तिची अशी काय फजिती झाली की जी पाहून संपूर्ण राज्यात खळबळ उडाली. तिला देवानं कशी शिक्षा दिली याचा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झाला. जेव्हा आपण दुसऱ्याबरोबर वाईट करतो तेव्हा आपल्याबरोबर त्याच्यापेक्षाही दुप्पट वाईट घडतं. याचं उदाहरण ठरली ही ही घटना. एका बहिणीला तिच्या भावाची बायको इतकं वाईट बोलली, पण तिला त्याची शिक्षा 2 मिनिटात मिळाली. तिची अशी फजिती झाली, 2 मिनिटात देवानं तिला अशी शिक्षा दिली की ज्यामुळे ती ननंदेच्या पाया पडून रडू लागली. कोणत्याच भाऊजाईला तिची ननंद आवडत नसते, त्यांचे वाद होत असतात. पण रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेली अशी विचित्र घटना होती की जी देशाच्या इतिहासात रक्षाबंधनाला कधीच घडली नव्हती. रक्षाबंधनाच्या दिवशी घडलेली ही घटना, जिचा व्हिडिओ संपूर्ण देशात व्हायरल झालाय. मग काय घडलं होतं त्या दिवशी? बहिणीचा अपमान केल्यानंतर भाऊजाई सोबत नेमकं असं काय घडलं की ज्यामुळे तिची फजिती झाली? देवानं कसा तिच्या वाईटपणाची शिक्षा तिला दिली? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. रक्षाबंधनाच्या दिवशी एक बहीण आपल्या भावाला राखी बांधण्यासाठी येते. तिला तिची भाऊजाई अगदी वाईट बोलते, तिच्याशी वाद घालते, पण त्या भाऊजाईची कशी फजिती होते याची घटना संपूर्ण देशात व्हायरल. या रक्षाबंधनला एक बहीण प्रवास करून येत असते. प्रवास करून ती तिच्या भावाकडे येते. तब्बल 200 किलोमीटरचा प्रवास ती करते. सकाळपासून ती तिच्या भावाला भेटायला निघालेली असते. ती त्याच्या गावात येण्यासाठी बस पकडते, तालुक्याच्या ठिकाणी येते. तिथून एक रिक्षा पकडून ती त्या गावाच्या स्टँडपर्यंत येते आणि तिथून तब्बल 2 किलोमीटर ती चालत आलेली असते. ती चालत आल्यावर त्या भावाची मुलगी रस्त्यावर खेळत असते. रस्त्यावरून ती तिच्या आत्याला ओळखते आणि ओरडत जवळ येते, म्हणते, "आत्या, आलीस का तू?" तर तिच्या आत्याला पाहून त्या मुलीला आनंद होतो. पण ही आत्या म्हणजे तिच्या वडिलाची सख्खी बहीण. सकाळी घरातपासून निघल्यापासून तिच्या डोक्यात अनेक विचार सुरू होते. ती प्रत्येक वेळी भावाला फोन करत असायची. वर्षभरात प्रत्येक वेळा तिने फोन केलेला होता, पण तिचा भाऊ कधीच फोन उचलत नसायचा. त्याची पत्नी म्हणजे या बहिणीची भाऊजाई नेमकं फोन उचलायची आणि ती तिच्याशी बोलायची. ती कधीच तिला चांगलं बोलत नसे. त्यांच्यामध्ये एक भयंकर वादही झाला होता, पण तरीही ती तिच्या भावाकडे रक्षाबंधनासाठी निघाली होती. सकाळपासून तिला आपल्याबरोबर काहीतरी आज वेगळं घडणार आहे असं तिला वाटत असताना ती भावासाठी भला मोठा प्रवास करून येते. ती गल्लीत आल्यानंतर भावाची मुलगी तिला दिसते आणि तिला खूप आनंद होतो. 2-3 किलोमीटर ती चालत आलेली असते. सकाळपासून मोठा प्रवास केलेला असतो म्हणून ती थकलेली असते.
मग त्यानंतर भावाची मुलगी दिसल्यावर तिच्या मनातले सगळे थकव्याचे क्षण निघून जातात. ती अत्यंत खुश होते. मग भावाची मुलगी तिला घराकडे घेऊन जाते. पण घराकडे घेऊन गेल्यानंतर ती घरापुढे आल्यानंतर ती एक विचित्र दृश्य पाहते. एक असं विचित्र दृश्य की जे पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिथं होतं असं, तिचा भाऊ दरवाजासमोर, घराच्या दरवाजासमोर एका खुर्चीवर बसलेला आहे आणि दरवाजाच्या ज्या छतातून, वरच्या छतातून एक दोरी लटकलेली आहे आणि जिला एक प्रकारचा फास बनलेला आहे. त्या फासा शेजारी तिचा भाऊ एका प्लास्टिकच्या खुर्चीवर त्या दोरीकडे पाहत बसलेला असतो. त्या दोरीला असं वाटतं की तो काही वेळाने फास घेणार आहे. पण काही मिनिटानंतर ती बहीण तिथेच थबकते आणि ते दृश्य पाहते. एका खुर्चीवर बसलेला भाऊ जो त्या दोरीकडे एकटक पाहत आहे, ती दोरीवरून लटकलेली आहे, तिला एक प्रकारचा फास केलेला आहे. 50 फूट अंतराहून हा सगळा प्रकार ती पाहत असते. तिला काहीतरी कल्पना येते. ती पटकन धावत पळत किंचाळत जाते. पाहते तर काय, तिचा भाऊ चक्क झोपलेला असतो. तो डोळे वर करून, तोंड वर करून झोपलेला असतो. 50-100 फुटाहून तिला दिसत नाही की तिचे डोळे उघडे आहेत, पण तिला वाटतं कदाचित तो या दोरीकडे पाहत असेल. ती त्याला उठवते, हा त्याला गदाबदा हलवून जागा करते. तो खडबडून जागा होतो. त्याला एक स्वप्न पडत होतं. त्याला वाटतं रक्षाबंधन आहे, आपली आज बहीण आली आहे. पण अचानक डोळे उघडल्यावर त्याचीच बहीण त्याला समोर दिसते. त्याची बहीण त्याला सनकन एक कानाखाली वाजवते. तो म्हणतो, अगं ताई, तू कधी आलेस आणि नेमकं मला का मारलंस? त्यावेळेस बहीण रडत रडत त्याला म्हणते, अरे बाबा, तू काय फाशी घेणार होतास का? त्यावेळेस तो म्हणतो, अगं मी झोपलेलो होतो आणि मी या दोरीकडे पाहत नव्हतो. मी वर त्या ठिकाणी माझा चेहरा तुला दिसला आणि मी झोपलेलो होतो. माझ्या मनात असे कुठलेच विचार नव्हते. आणि ही जी दोरी आहे तर ही आम्ही आमच्या दुधाची बकेट लटकवण्यासाठी वापरतो. बऱ्याच वेळा आम्ही दूध काढल्यानंतर दूध इथे लटकवतो, जेणेकरून कुत्री मांजर कुणी त्याच्यामध्ये तोंड घालणार नाही. तर अशा प्रकारे हा पहिला प्रसंग त्या दिवशी घडला होता. पण त्याच्या बहिणीला अजून माहिती नव्हतं की तिच्यासोबत असं काय घडणार आहे, कारण की अजून तिची भाऊजाईची एंट्री होणार होती. भाऊजाई तिला वाईट बोलणार होती आणि याच वाईट बोलण्याचा परिणाम तिच्या आयुष्यावर कसा होणार होता, कशी शिक्षा देव तिला देणार होता आणि ज्यामुळे प्रकरण वादळासारखं व्हायरल होणार होतं, कोणालाच काही माहिती नव्हतं. अखेर बहीण एका खुर्चीवर बसली. तिचे आता सगळी जे मनामध्ये असणारा गोंधळ सगळं दूर झालेला होता. आता एवढं लांबून ताई आली म्हणल्यावर भाऊ खूप खुश झालेला होता. तो त्या ठिकाणी उठला. सगळ्यात पहिलं त्याने तोंडावर पाणी मारलं आणि तो किचनमध्ये गेला. किचनमध्ये गेल्यानंतर पाहतो तर काय, त्याच्या बायकोने आदळ आपट करायला सुरुवात केली होती. एक भांडं इतकं जोरात तिने जमिनीकडे फेकलं होतं, त्याचा आवाज इतका मोठा झाला होता की तो अगदी दचकलाच. त्याला माहिती होतं आपल्या पत्नीला हे आवडलं नाहीये की आपली बहीण आली आहे. पण त्या त्या तो भांडण करण्याच्या मूडमध्ये आलाच होता. पण त्याच्या लक्षात आलं आपली बहीण आली आहे, आजचा दिवस वेगळा आहे. म्हणून तो बहिणीला समजावणुकीच्या स्वरात म्हणाला, अगं काय झालं तुला, का तू भांडे पाडत आहेत? त्यावेळेस ती म्हणाली, मला भरपूर कामं असतात, गडबड असते, म्हणून एखाद्या वेळेस पडतात भांडे. मी काय तुमच्यासारखी मोकळी बसलेले नाहीयेत. असं म्हणून त्यांना ती वाकडं बोलू लागली. त्याला थोडंसं वाईट वाटलं, पण तो म्हणाला, अगं ताई बाहेर आली आहे, तेवढ्यात ती म्हणली, हो का, आली का? आली म्हटल्यावर कशाला आली असा तिने प्रश्न विचारला. तेव्हा तो म्हणतो, अरे रक्षाबंधन आहे. ती म्हणाली, ठीक आहे, आता तुम्ही काय करा, पटकन तिला राखी बांधायला सांगा आणि 15 मिनिटात इथून निघून जायला सांगा. तो म्हणतो, असं का? ती म्हणाली, हे पहा, मला माझ्या भावाकडे जायचं आहे आणि तुम्ही मला माझ्या भावाच्या घरी राखी बांधण्यासाठी सोडून यायचं आहे, त्यामुळे हिला 15 मिनिटामध्ये तुम्ही घरी जायला सांगा, आपल्याला पटकन निघायचं आहे. आता भावाला थोडासा राग येतो, त्यांचा वाद थोडासा वाढतो. पत्नीचा आवाज इतका मोठा होतो की बाहेर बसलेल्या तिच्या ननंदेला तो आवाज जाऊ लागतो. बहीण बाहेर बसून सगळं ऐकत होती. तिला खूप वाईट वाटत होतं. एक क्षण तिला वाटलं की आपण इथून निघून जाऊ, पण तिला काय माहीत होतं ही भाऊजाई तिला जेवढं वाईट बोलणार आहे तिच्यासोबत डबल वाईट घडणार आहे, तिची फजिती होणार आहे. देव तिला 2 मिनिटाच्या आत शिक्षा देणार आहे आणि ज्यामुळे प्रकरण वादळासारखं व्हायरल होणार आहे. तिला माहिती नव्हतं, पण ती म्हणाली, बाबा देवा, माझ्यासोबत असं काय होतंय? माझ्या भावाला मी वर्षातून एकदा भेटायला आले, पण माझ्या भाऊजाईला हे देखील खूप जड वाटत आहे. पण तरीही ती बसून राहिली. ती म्हणाली, जाऊ दे, मी राखी बांधते, निघून जाते. तेवढ्यात त्या भाऊजाईचा आवाज आला, पटकन तुम्ही जा, 15 मिनिटात राखी बांधा आणि तिला काढून द्या. त्यांचा वाद प्रचंड वाढला होता. ते आता जोराजोरात बोलायला लागले होते आणि बाहेर बसलेल्या बहिणीला तिच्या मनावर त्याचा खोल परिणाम होत होता. आतून पत्नी बोलत होती पतीला की तुमच्या बहिणीला पटकन जायला सांगा, नाहीतर ती काय आपल्या घरामध्ये एखादी वादाची ठिणगी पाडेल, माझा आणि तिचा वाद होईल, उगं बरं वाईट होईल, त्यापेक्षा तिला पटकन निघून जायला सांगा. एकतर मला गडबड आहे, मला माझ्या भावाच्या घरी जायचं आहे. आता पतीला समजलं होतं की आता वाद वाढवण्यात अर्थ नाही. त्यांनी एक पाण्याचा ग्लास घेतला, त्याच्यामध्ये पाणी भरलं आणि तो ग्लास स्वतःच्या घेऊन त्या ठिकाणी बहिणीला पाणी द्यायला गेला. तो बाहेर आला, त्याच्या डोळ्यात थोडंसं पाणी तरळलं होतं. तो डोळे पुसूनच बाहेर आला होता. आपली पत्नी किती वाईट आहे याची कल्पना त्याला येत होती. आता त्याच्या बहिणीला देखील समजलं होतं आणि त्यांना अजून माहिती नव्हतं की भाऊजाई जेवढं वाईट करणार आहे तिच्यासोबत दुप्पट वाईट घडणार आहे. 2 मिनिटाच्या आत देव तिच्यासोबत असं काहीतरी वाईट करणार होता की ज्याची कल्पना तिला येणारही नव्हती. आता तेवढ्यात तो बाहेर आला, बहिणीला पाणी दिलं. बहीण लगेच म्हणाली, दादा तू काय कर, पटकन एक ताट घेऊन ये, त्या ताटामध्ये सगळं राखी बांधण्याचं साहित्य म्हणजे कुंकू, तांदूळ, त्याचबरोबर दिवा, या सगळ्या गोष्टी घेऊन ये. मी पटकन राखी बांधते आणि पटकन जाते, कारण की मला आता त्या ठिकाणी लवकर जायचं आहे. आता भावाला देखील समजलं होतं की बहिणीला ऐकू आलंय आतमध्ये काय बोललोय आपण ते, म्हणून ती जाण्याची घाई करते. तो म्हणाला, ताई तू जाऊ दे, तू आधी जेवण कर, आपण जेवल्यानंतर त्या ठिकाणी राखी बांधूयात आणि मग तू त्या ठिकाणी संध्याकाळी किंवा उद्या जा. पण तेवढ्यात ती बहीण खोटंच म्हणते की नाही, मला लवकर घरी जावं लागेल, तुझ्या दाजींना त्या ठिकाणी जनावरांचं भरपूर काम असतं आणि त्यांना माझी गरज पडेल, त्यामुळे मला संध्याकाळपर्यंत जावं लागेल.
त्यानंतर तो भाऊ त्या ठिकाणी किचनमध्ये गेला, एक ताट आणि त्या ठिकाणी घेऊन येत असताना तो त्याच्या पत्नीला म्हणाला, अगं मला 1000 रुपये दे ना. ती म्हणाली, कशाला 1000 रुपये? आता इथून पुढे दुसरा वाद सुरू होणार होता. ती म्हणाली, "हे बघा, 1000 रुपये मिळणार नाही, फार तर फार तुम्ही 200 रुपये द्या. तो म्हणाला, अगं माझ्या ताईला एक साडी घ्यायची आहे, साडी 200 रुपयात कशी येईल? पण त्याची पत्नी काय ऐकायला तयार नव्हती. मग तो म्हणाला, कमीत कमी 500 रुपये तरी दे. तिच्या बायकोने 200 रुपये टेकवले होते, परत 200 रुपये टेकवले. म्हणले, बास, हे 400 रुपये आहे, एवढे आहे ते टाक आणि तिला लवकर पटकन जायला सांग. आता हा संवाद इतक्या मोठ्या आवाजात चालू होता की त्या बिचाऱ्या बहिणीने ऐकलं होतं. आता तो भाऊ कसं तरी ते पैसे खिशात घेऊन त्या ठिकाणी त्या बहिणीसमोर जाऊन बसला. त्या बहिणीने त्या ताटामधलं कुंकू लावलं, कुंकाचा टिळा लावला, अक्षदा डोक्यावर टाकल्या, पेढा खाऊ घातला, त्याचबरोबर ती राखी देखील बांधली आणि भावाने आपलं कसं तरी ते पैसे 400 रुपये त्या ठिकाणी तिच्या ताटात टाकले आणि तिला म्हणाला, ताई, हे पैसे कमी आहे, पण हे तुला राहू दे. पण बहीण म्हणाली, नको, मला हे पैसे तुझे नको आहेत, असंच दरवर्षी तू त्या ठिकाणी भेटत जा, मी तुला फोन केले तर तेवढे फोन तू माझे उचलत जा, तुझी पत्नीच फोन उचलते, ती काय मला तुला बोलू देत नाही, त्यामुळे तू तो फक्त फोन उचलून बोलत जा, महिन्यातून एखादा फोन तू मला करत जा, असं ती म्हणाली आणि तिच्या डोळ्यात पाणी आलं. भावाला समजलं होतं आईचं बहिणीचं मन दुखलं आहे म्हणून, पण तो त्याच्या बायकोला काही करू शकत नव्हता. पण तेवढ्यात खेळत खेळत तिथे त्याची मुलगी आली आणि आता घडणार होता तो असा क्षण ज्याची परतफेड आता होणार होती. या बहिणीला जे जे भाऊजाई बोलली होती तिला उलट फिरून तितकंच वाईट तिच्यासोबत घडणार होतं. ती मुलगी आली आणि म्हणाली, अगं आत्या, तू चाललीस का? ती म्हणाली, थांब, मी आईला बोलून आणते. असं म्हणून ती मुलगी त्या ठिकाणी आईला शोधायला गेली. आई घरामध्ये नव्हती, किचनमध्ये नव्हती, हॉलमध्ये नव्हती. शेजारच्या घरी पाहिलं, त्यानंतर दुसऱ्या शेजारच्या घरी पाहिलं, पाहिलं तर आई लांब एका शेतातील एका झाडाच्या पाठीमागे बोलताना त्या मुलीला दिसली. ती मुलगी पळत पळत जाऊन त्या झाडामागे जाऊन लपली. आई फोनवर बोलत होती. फोन लागला, रिंग वाजली, तिकडून फोन उचलला गेला. मुलगी सगळं ऐकत होती. फोन उचलल्या उचलल्या तिची आई हॅलो न म्हणता डायरेक्ट म्हणाली, दादा, दादा, तू कुठे आहेस? त्यावेळेस तिकडून आवाज आला, काय, कोण पाहिजे? एका महिलेचा आवाज होता. ती महिला त्या पत्नीच्या, ती महिला तिची भाऊजाई होती. ती तिकडून म्हणाली, दादा इथे नाहीये. त्यावेळेस त्या भावाची पत्नी म्हणाली की काय काम आहे तुझं? त्यावेळेस ही म्हणाली, मला राखी बांधायला यायचं आहे, मी 15 मिनिटात निघणार आहे. ती म्हणाली, काही येऊ नको, तुझी इथं काही गरज नाही, तुझे जे काय ओवाळणीचे पैसे मी तुला फोनपे ऑनलाईन ट्रान्सफर करून देते, अजिबात तू इथून पुढे यायचं नाहीस. तुझे काय भाऊबीजचे पैसे असतील किंवा जे रक्षाबंधनाचे पैसे असतील, तुला जे काय साडीला पैसे लागतात ते तुला फोनपेवर ट्रान्सफर होऊन जातील, तुला त्यासाठीच इथे यायचं असतं, त्यामुळे तू काय इथे येत जाऊ नकोस. ही म्हणाली, पण दादा नेमकं कुठं आहे? नाही नाही, तो बाहेर गेला आहे. ही म्हणाली, तो आल्यावर मला फोन करायला सांग. नाही, त्यांना फोन करायला वेळ नाही, त्यांचा फोन माझ्याकडेच असतो. आणि असं म्हणून तिने तो फोन कट केला. आणि पहा, म्हणतात ना, तुम्ही एखाद्याबरोबर वाईट केलं तर तुमच्यासोबत डबल वाईट घडतं. आणि तिथे तीच घटना घडली. स्वतःच्या ननंदेबरोबर ती जसं वागली होती त्याच्यापेक्षा दुप्पट वाईट तिच्याबरोबर घडलं. तिचा माहेरात जाण्याचा मार्ग बंद झाला. आता तिला तिची चूक उमजली होती, म्हणून ती तातडीनं घराकडे तिने तिच्या ननंदेची माफी आणि तिला राहण्याचा आग्रह केला. तिला म्हणाली, चुकलं माझं, तुम्ही आज दिवसभर इथंच राहायचं, तुम्ही 2-3 दिवस इथंच राहा, तुम्हाला जे पाहिजे जे खायचं ते सगळं मी तुमच्या आवडीचं बनवणार आहे.
तुम्ही काळजी करू नका, तुमचा अपमान मी इथून पुढे कधीच करणार नाही. माझे डोळे आता उघडले आहेत. लहान मुलीला देखील हे सगळं समजलं होतं. तिचं वय जरी कमी असलं तरी तिच्या लक्षात हा सगळा प्रकार आला होता. आई एका क्षणात कशी बदलली हे ती मुलगी पाहत होती, त्याचबरोबर तिचे वडील आणि बहीण या ठिकाणी पाहत होते. 10 मिनिटापूर्वी निघून जा म्हणणारे आता कसं काय थांबा म्हणत होते, त्याची कल्पना त्यांना येत नव्हती. पण देवाने दिलेली शिक्षा ही अगदी गुपचूपपणे दिली होती. तर हीच होती ती रक्षाबंधनाची घटना, जी अगदी वेगळ्या प्रकारे घडली. त्या घटनेविषयी तुमचं नेमकं काय मत आहे, कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.